खासदार प्रणिती शिंदे यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या शरद कोळी यांच्या ऑफिससमोर काँग्रेसच्या महिलांनी आंदोलन केलं.
सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात काँग्रेसनं धर्मराज काडादी यांना पाठिंबा दिल्यानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्या पोस्टरला जोडेमारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी शरद कोळी यांनी खासदार प्रणिती शिंदे यांचा एकेरी उल्लेख करत आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. त्यांच्या या वक्तव्याचा निषेध काँग्रेसच्या महिलांनी केला. शरद कोळी यांच्या कार्यालयासमोर महिलांनी शरद कोळी यांना बांगड्या दाखवल्या. यावेळी पुतळा दहन करण्यासाठी आणलेला पुतळा पोलिसांनी ताब्यात घेतला. दरम्यान या प्रसंगी महिलांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
एका खासदारला बोलण्याची लायकी नाही. शहर मध्यचे आमदार तीन वेळा झालेले आणि आता सध्या चालू खासदार आहेत. एक लेडीज आहे माननीय प्रणितीताई सुशील कुमार शिंदे, ह्या दिग्गज नेते माननीय सुशील कुमार शिंदे गृहराज्यमंत्री यांच्या कन्या आहेत आणि पूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण देशाला त्यांची ख्याती आहे की एक सुसंस्कृत आणि सभ्य माणूस, देशाचे केंद्रीय मंत्री, त्यांची कन्या तीन वेळा आमदार झाली, एक वेळा खासदार झाली, त्यांच्या कामाच्या जीवावर झाली. त्यांनी तुझ्यासारखी गुंडगिरी भाषा बोलली नाही. त्या ताईंना आगाकागाची भाषा बोलला. तुझ्यात हिंमत जर असेल तू ये, तुझी गाडी फोडतो. ह्याच्या बापाचं राज्य आहे, हुकुमशाही राज्य आहे. तू गुंडा असशील, ठाकरे सरकार बघायला तयार आहेत ना, सोलापूरचे ठाकरे सरकारचे आहेत ना जुने.